अरे नमस्ते, जय भीम.
जेव्हा एक माणूस त्रस्त होऊन एखाद्या पाण्यात जाऊन बसतो तर समस्या फार मोठी असन. ही घटना आहे परभणीची. परभणीत अनेक वर्षापासून रस्त्याची सुधारणा नाही, डेव्हलपर नाही, रोजगार नाही. अनेक वर्षापासून परभणीत रोजगार नसल्यामुळे हिंग परभणीचे लोक औरंगाबाद, संभाजीनगर, पुणे, मुंबई, बँगलोर यासारख्या ठिकाणी कामाला दिसतात आपल्याला. मुंबईतला माणूस जिथं ना तिथं मोठ्या सिटीत कामाला दिसतो. कुठूनही म्हटलं की मुंबई, पाथरी, जिंतूर असे गावातले नाव सांगतो तुम्ही मुं- परभणीचा आहे. आपण एवढ्या गर्वानं सांगतो की जगात जर्मनी, भारतात Parbhani. परभणीचे रस्ते पाहिले ना अक्षरशः लाज वाटते आम्हाला. बेरोजगारी आहे. बेरोजगारी एवढी वाढली आहे की लोकाला काय कामं करत सुधरत नाही आणि जे ते आहे रिक्षा घेत आहे आणि त्या खड्ड्यातून रिक्षा चालवित आहे. त्याचा मेंटेनन्स निघत आहे, त्याचा फायदा सरकारला होत आहे. परभणीचे लोक जीएसटी भरायला नंबर एक आहे, कारण प्रत्येक सेकंड गाडीवर मेंटेनन्स एवढा लागलेला आहे रस्त्यामुळं की चला जीएसटी भरणं चांगली गोष्ट आहे, मात्र रस्ते तरी चांगले द्या. निदान M I D C develop नाही करता आली तर रस्ते तरी चांगले करा. बघू शकता हा माणूस कसा खड्ड्यात लोळतो आहे. किती वेदना असताना याच्या मनात. थेट चिखलाच्या खड्ड्यात पाण्यात जाऊन बसलेला माणूस आहे आणि अशा प्रकारे महानगरपालिकेला किंवा लोकप्रतिनिधींना जागरूक करण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, हा video जास्तीत जास्त शेअर करा. जगात जर्मनी, भारतात Parbhani. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे नमस्ते, जय भीम. कलेक्टर साहब, वाह, ये क्या हाल होगा? यहाँ से आमदार भी चुन के लाए, खासदार भी चुन के लाए, दस साल से ये हाल. अरे ये Parbhani का विकास कब होगा? Parbhani की परेशानी कब दूर होंगी? माँ बहनों की परेशानी कब दूर होंगी? जरा पानी ना बारिश बारिश नहीं भी गिरी तो पाइपा फूटे हुए, रोड पे पानी. अरे इसका जरा सुधारो रे Parbhani को, Parbhani को सुधारो. पूरा घुमाना ये रोड घुमा पूरा. अरे इधर घुमा ये. अरे Parbhani को सुधारो ये. क्या हाल कर रहा है? रोक गाड़ी, गाड़ी रोक, गाड़ी रोक. क्या तमाशा होगा ये? अरे पीछे ले रे बाबा, क्या तमाशा कर रहे हैं? अरे Parbhani बहुत बुरा हाल है रे Parbhani के अंदर, सुधारो रे Parbhani को.
या व्हिडिओमध्ये माणूस म्हणत आहे, मी आमदार बी निवडून आणलो, खासदारही निवडून आणलो, तरी जसे तसे परभणीचे हाल आहे, जसे ते तसे आहे. तर.
परभणीकरांची नागरिकांची चूक आहे. चूक म्हणण्यापेक्षा त्यांना रोजगार नाही, बिचारे करणार काय? शिक्षण असल्यामुळे कोणी आवाज उचलत नाही. आवाज उचलला तर मीच का उचला, तूच का उचलला, उचलला तर याने काहीतरी पैसे खाल्ले वाटते, असे याच्यामुळे काही नागरिक आवाज उठणारे उचलत नाही आणि जसं चालायले तसं राजकारण चालत आहे. निदान मित्रांनो, कमीत कमी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. परभणीकरांसाठी मी हात जोडून विनंती आहे. हे परभणीत असे रस्त्यांना रोज त्रस्त झाले आहे, गाडीचे पार्ट ढिले होत आहे, मेंटेनन्सला पुरत नाहीये. परभणीत पैदल चालावं का हा प्रश्न निर्माण झाला आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. हा माणूस पाण्यात बसून खड्ड्यात अक्षरशः बसत आहे. आमदारही निवडून दिला, खासदारही निवडून दिलं, तरी जे हाल आहे तेच हाल आहे. महानगरपालिका ऐकायला तयार नाहीये. तर मित्रांनो, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. आणि खड्डे इथंच नाही, प्रत्येक ठिकाणची महाराष्ट्राची समस्या बनलेली आहे. तर कुठेतरी महाराष्ट्र सुधारायला पाहिजे. कुठं नेऊन ठेवला माझ्या महाराष्ट्राला? जय हिंद, जय महाराष्ट्र.